नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण सर्वजण आपल्या देवघरामध्ये एक कलश स्थापन करत असतो. ह्या तांब्याच्या कलशामध्ये आपण पाणी भरून ठेवतो आणि यावर एक श्रीफळ हे ठेवत असतो. आपण देखील आपल्या देवघरामध्ये अशा मंगल कलशाची स्थापना केली असेलच. काही दिवसांनी या मंगल कलशावरील ह्या नारळाला कोंब येतो. हा कोंब येणे, नारळाला कोंब येणे हे शुभ आहे की अशुभ? त्याचप्रमाणे या नारळाचं नंतर काय करायचं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्ही जर का माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, आपण सर्वजण आपल्या देवघरामध्ये एक मंगल कलशाची स्थापना केलेली असेल आणि अशा या मंगल कलशावरील नारळाला काही दिवसांनी कोंब येतो. श्री म्हणजे लक्ष्मी. श्रीफळास आपण कल्पवृक्षसुद्धा म्हणतो. श्रीफळ वरून कितीही कठीण असला तरी तो आतून मऊ असतो. अनेक औषधी गुणही यामध्ये असतात. श्रीफळामध्ये पॉझिटिव्हिटी एनर्जी खूप मोठ्या प्रमाणात असते. तसेच आपण पूजेमध्ये सर्वांच्या घरी पाहतो की तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवून त्यावर एक नारळ ठेवलेला असतो आणि त्यावर काही दिवसांनी कोंब आलेला असतो. तर या नारळावर कोंब येणे म्हणजे हे शुभ फलदायी आहे. बघा, म्हणजे तुमच्यावर तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे. तुमच्या घरामध्ये जर का कलश असेल आणि त्यावर जर का तुम्ही नारळ ठेवलेला असेल आणि या नारळाला जर का कोंब येत असेल तर हे शुभ लक्षण आहे, हे शुभ मानले जाते. असा कोंब आलेला नारळ किंवा श्रीफळ कधीही फोडू नये, कारण श्रीफळ हे बीजाचे रूप आहे. कोंब आलेला श्रीफळ आपण आपल्या शेतामध्ये प्लॉटमध्ये लावावा. जर आपणास लावायला जागा नसेल तर आपण आपल्या मित्रांना भेट म्हणून हा श्रीफळ देऊ शकतो किंवा तुम्ही एखाद्या मंदिराच्या परिसरामध्ये देखील हा नारळ तुम्ही लावू शकतात, जेणेकरून या नारळापासनं एक नारळाचं झाड तयार होईल आणि तुम्ही तुमच्या कलशावर हा दुसरा नारळ आणून तो ठेवायचा आहे. बघा, तुमच्या घरात असलेला कलशाला जर का या पद्धतीने कोंब आला असेल तर हा नारळ कधीही फोडू नका किंवा तो पाण्यामध्ये देखील विसर्जित करू नका. हा नारळ तुम्ही जमिनीत लावा, तुमच्या घराच्या परिसरात लावा किंवा मंदिराच्या मोकळ्या जागेमध्ये हा नारळ तुम्ही लावू शकतात किंवा मित्रांना तुम्ही भेट म्हणून सुद्धा देऊ शकतात.
आणि तुमच्या घरात असलेल्या मंगल कलशावर तुम्ही दुसरा नारळ आणून त्याची पूजा तुम्ही करायची आहे. ज्या घरामध्ये मंगल कलशावर या पद्धतीने नारळाला कोंब येत असेल आणि त्याचं जर का वृक्ष बनत असेल तर बघा त्या घराची प्रगती ही उत्तरोत्तर होत जाते. त्या घरात त्यांच्या कुलदेवीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतो. कुलदेवी ही त्यांची त्यांच्यावर प्रसन्न असते. तर तुमच्या मनामध्ये जर का याविषयी काही शंका असेल तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.